भारत सरकारनं नुकताच एक निर्णय घेतला की SanchaarSaathi नावाचं जे ॲप आहे ते आता इथून पुढे प्रत्येक मोबाईलमध्ये प्री इन्स्टॉल्ड असणार आहे. म्हणजे तुम्ही नवीन मोबाईल विकत घेतल्यानंतर ते ॲप त्या फोनमध्ये आधीच टाकलेलं असणार आहे. मग आता असा निर्णय घेतल्यानंतर खळबळ तर माजणार होतीच, कारण right to privacy article twenty one भारताचं कॉन्स्टिट्यूशन जे सामान्य नागरिकांना अधिकार देतं त्या अधिकारांवरती कुठेतरी घाला येतोय असं विरोधी पक्षाचं म्हणणं आहे. या सगळ्याच पार्श्वभूमीवरती आपण या SanchaarSaathi ॲपची काळानुसार असलेली गरज आणि त्या ॲपमुळं आपल्या सरकारकडे जाणाऱ्या माहिती आणि त्या माहितीच्या पार्श्वभूमीवरती त्यांच्या हातामध्ये एकवटली जाणारी ताकद या सर्वांचा लेखाजोखा आढावा घेण्यासाठी आपण आज हा व्हिडिओ बनवत आहोत. तर आपण समजून घेऊयात की SanchaarSaathi नेमकं काय आहे. SanchaarSaathi एक ॲप आहे ज्या ॲपमधून आपण आपला फोन जेव्हा चोरीला जातो तेव्हा तो फोन सहजरित्या शोधू शकतो. जेव्हा आपल्या नावे अनेक मल्टिपल सिम कार्ड्स वापरले जातात तेव्हा नेमकं माझ्या नावे किती सिम कार्ड्स चालू आहेत, त्या सिम कार्ड्सचं लोकेशन काय आहे आणि जर ते सिम कार्ड्स माझे नसतील तर मी ते सिम कार्ड्स त्या ॲपच्या मदतीनं ब्लॉक करू शकतो. माझा फोन चोरीला गेला असेल त्याचा दुरुपयोग करून त्याचा वापर करून दुसरा कुठला क्राईम त्या चोरणाऱ्या माणसानं करू नये यासाठी मी तो फोन माझा चोरीला गेल्यानंतर तात्काळ ब्लॉक करू शकतो. त्याचबरोबर माझ्या नावे किती I M E I number आहेत, मी एखादा नवीन फोन विकत घेत असेल तर त्या I M E आयच्या मदतीनं, त्या नंबरच्या मदतीनं मी हे हे देखील पाहू शकतो की हा मोबाईल यापूर्वी ब्लॅकलिस्टेड झालेला आहे का, हा मोबाईल पू पूर्वी चोरीचा आहे का, किंवा यासारख्या तत्सम अनेक माहिती अनेक मदत या ठिकाणी आपल्याला होऊ शकते. किंवा आजकाल जे खूप मोठ्या प्रमाणात चालते ते म्हणजे की सायबर क्राईम. सायबर क्राईममध्ये काय होतं की असंच अचानक तुम्ही बसलेला असता आणि तुम्हाला एखादा फोन येतो की तुमच्या बँकमध्ये अमुक अमुक ठिकाणावरून अमुक अमुक स्कीमच्या अंतर्गत दोन लाख रुपये जमा झालेले आहेत, फक्त तुम्हाला एकदा एक ओ टी पी सांगायचा आम्हाला आणि ते दोन लाखांचे मालक लगेच तुम्ही होणार, लगेच तुमच्या खात्यामध्ये ते दोन लाख रुपये जमा होणार. आपण ओ टी पी सांगतो, त्या माणसाचा आश्वासक आवाज आपल्याला तो ओ टी पी सांगण्यास प्रवृत्त करतो, ते अर्थात तसे पटाईतच असतात. मग आपण ओ टी पी दिल्यानंतर मात्र तिथून पुढं जे दोन लाख येण्याच्या अपेक्षेनं आपण ओ टी पी दिला होता त्या अपेक्षेचा मात्र भंग होतो आणि आपल्या अकाउंटमध्ये जे वीस हजार होते तेही ते चोर घेऊन लंपास होतात. मग ज्यावेळेस असा आपल्यासोबत काही प्रकार होतो तेव्हा या SanchaarSaathi ॲपवरती आपण लगेच तुर्तास आपली तक्रार नोंदवू शकतो, आपलं अकाउंट फ्रीज होण्यासाठी या संदर्भामध्ये मदत होऊ शकते आणि आपला जो पैसा चोरीला जाणार आहे त्याच्यावरती मात्र आपण नियंत्रण ठेवू शकतो. त्याचबरोबर याच्यामध्ये दुसरा मुद्दा असा आहे की जे आपले फोटोज, जे आपलं प्रायव्हेट डेटा असतो त्याची देखील चोरीचा मुद्दा खूप मोठ्या प्रमाणावरती येत्या काही दिवसांपासून आपण जसं डिजिटल एरामध्ये प्रवेश केला आहे तसं आपल्याला पाहायला मिळतं आहे. मग या अशा घटनांवरती देखील कंट्रोल ठेवण्यासाठी या SanchaarSaathi ॲपचा नेमका कसा कसा उपयोग होऊ शकतो हे येत्या काळामध्ये आपल्याला कळणार आहे. सरकारचा असा दावा आहे की मागच्या दोन हजार चोवीसमध्ये फक्त अठ्ठावीस हजार कोटी अठ्ठावीस हजार आठशे कोटींचा CyberFraud भारतामध्ये झालेला आहे. मग हा CyberFraud कमी करायचा असेल किंवा हे जे नवीन नवीन टेक्नॉलॉजीचा उपयोग करून हे जे CyberFraud करणारे, सायबर क्राईम करणारे टोळ्या आहेत त्यांच्यावरती नियंत्रण जर आणायचं असेल तर त्याच संदर्भामध्ये, त्याच पार्श्वभूमीवरती
और हर भ्रम को मैं तोड़ने की कोशिश कर रहा हूं. आपको डिलीट करना है तो आप डिलीट कर दोगे, आप कोई मैंडेटरी नहीं है. आप अगर रजिस्टर नहीं करना चाहते हो, मतलब कि उदाहरण के तौर पे इस ऐप का उपयोग नहीं करना चाहते हो, तो रजिस्टर मत करो, वो डॉर्मेंट रहेगा.
सर इसका मतलब
डिलीट करना है तो डिलीट कर लो. पर पर क्या हो, एक मिनट, पर हर व्यक्ति को देश में नहीं मालूम कि मुझे फ्रॉड से प्रोटेक्ट करने के लिए, मुझे आ, चोरी से प्रोटेक्ट करने के लिए ये ऐप है.
इसका मतलब जी,
तो हर व्यक्ति तक ये ऐप पहुंचाना हमारी जिम्मेदारी है. अगर आपको डिलीट करना है तो डिलीट कर दो, नहीं इस्तेमाल करना है तो रजिस्टर मत करो. जब आप रजिस्टर करोगे तभी तो एक्टिव होगा, रजिस्टर नहीं करोगे तो इनएक्टिव होगा.
इसका मतलब SanchaarSaathi app हम डिलीट कर सकते हैं अपने फोन में यदि हम नहीं रखना चाहते।
सिर्फ इनबिल्ट सिर्फ इन, सिर्फ इनबिल्ट ऑप्शन है, उसे आप डिलीट कर सकते
बिल्कुल डिलीट कर सकते हो आप. आप उसको जिस तरीके से अपने फोन पे दूसरे ऐप को दबाओगे और कहोगे डिलीट, वैसे इसको भी दबा सकते हो और कह सकते हो डिलीट.
ये
सर, लेकिन
चलिए, हाँ,
ऑप्शनल है, SanchaarSaathi ऑप्शनल है.
सर विपक्ष जो कह रहा है कि आप लोग प्राइवेसी का हनन की बात।
तो ये अभी तक इतना बड़ा क्लेरिफिकेशन अभी तक।
प्रॉब्लम क्या है कि विपक्ष कुर्सी के नीचे, कुर्सी के पीछे, कुर्सी के लिए मुद्दे ढूंढ रहा है. अब सभी भ्रमों को दूर करना सरकार की जिम्मेदारी है और सारे मुद्दे मैंने आपके समक्ष रख दिए कि आज तक पिछले दो वर्षों में SanchaarSaathi पोर्टल और SanchaarSaathi ऐप के आधार पर कितनी सुविधा जनता को मिली है, कितना पैसा जनता का बचा है, और ये भी आंकड़े आपके सामने रख दूं. एक साल में दो हज़ार चौबीस में अकेले हमारे देश के अंदर बाईस हजार आठ सौ करोड़ रुपए के फ्रॉड हुए हैं. एक तरफ विपक्ष चिल्ला रहा है कि आप फ्रॉड कैसे रोकेंगे, दूसरे तरफ अगर SanchaarSaathi के ऐप हमने आप आम नागरिक को दे दिया तो कह रहे हैं पेगासस. तो करो तो मरो, न करो तो मरो.
तो जिन जो लोग सत्य नहीं देखना चाहते हैं उन लोगों को हम सत्य नहीं दिखा सकते. जो लोग सुविधा इस्तेमाल करना चाहते हैं वो करें, जो नहीं करना चाहते हैं और डिलीट करना चाहते हैं वो डिलीट करें. प्रॉब्लम क्या है?
Thank you.
Thank you.
एका वरच्या लेवलचा आपल्याला प्रिकॉशियस निर्णय घ्यावे लागतील आणि त्याच प्रिकॉशियस डिसिजनमधला हा एक टप्पा आहे SanchaarSaathi. मग अठ्ठावीस हजार सातशे कोटी आपले जे चोरीला गेलेत ते वापस मिळवू शकतात का या SanchaarSaathi ॲपच्या मदतीनं? किंवा अजून एक दावा केला जातोय की जवळपास बेचाळीस लाख मोबाईल फोन्स जे चोरीला गेले होते ते ब्लॉक करण्यामध्ये सरकार यशस्वी झालेलं आहे. आणि त्यानंतर तिसरा दावा असा मोठा केलेला जातोय की सात लाख स्मार्टफोन जे मागच्या काही दिवसांमध्ये भारतामध्ये चोरीला गेले होते ते त्यांच्या जुन्या मूळ वापरकर्त्यांना वापस करण्यात आलेले आहेत. मग नक्की ते सात लाख वापरकर्ते आहेत का, त्यांच्याविषयी काही माहिती मिळते का, याचा इंटरनेटवरती आम्ही शोध घेण्याचा प्रयत्न केला. तुर्तास त्यांच्याविषयी आम्हाला ठोस अशी काही माहिती हाती लागलेली नाही. मग एकूणच ह्या ॲपविषयीची ही माहिती आहे. मग ह्या हे ॲप सरकारनं पहिल्या दिवशी असं सांगितलं होतं की तुम्ही नवीन फोन घेतल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये हे प्री इन्स्टॉल्ड असेल. म्हणजेच याचा अर्थ असा की जसं तुमच्या मोबाईलमध्ये कॉलिंगचं ॲप असतं, मेसेजचं ॲप असतं, तसंच SanchaarSaathi नावाचं एक भारत सरकारद्वारा पुरस्कृत केलेलं ॲप तुमच्या फोनमध्ये आधीच पूर्ववत इन्स्टॉल केलेलं असेल. मग ह्या ॲपच्या मदतीनं स सरकार या सर्व चोऱ्या किंवा जे गैरप्रकार होत आहेत यांच्यावरती नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. परंतु यानंतर जेव्हा विरोधी पक्षांनी या बद्दल ठाम भूमिका घ्यायला सुरुवात केली, प्रायव्हसीचा कन्सर्न, प्रायव्हसीबद्दलची काळजी जागोजागी व्यक्त केली जाऊ लागली, तेव्हा मात्र सरकारच्या या भूमिकेमध्ये दिवसेंदिवस बदल होत असलेला आपल्याला दिसून येतोय. मग आता सरकारनं अशी भूमिका बदललेली आहे की आता तुम्हाला प्री इन्स्टॉल ॲप आम्ही देणार नाहीत, तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही ते ॲप डाउनलोड करू शकता आणि जर तुम्हाला इच्छा नसेल तर ते ॲप तुम्ही डा तुमच्या मोबाईलमधून हटवू शकता. परंतु विरोधी पक्षाचं यावरती असं म्हणणं आहे की जर हटवायचंच आहे तर तुम्ही ते ॲप त्या फोनमध्ये पूर्वीच टाकून का देत आहात? हाही देखील तितकाच मला वाटतं की शाश्वत प्रश्न आहे, यावरही सर्वांनी लक्ष द्यायलाच हवं. मग हे ॲप नक्की कोणत्या कोणत्या फोन्सला लागू होणार आहे? तर हे ॲप भारतामध्ये लागू भारतामध्ये वापरणाऱ्या सर्रास बहुतेक सर्वच फोनसाठी हा कायदा लागू असणार आहे. हे ॲप कंपल्सरी असणार होतं. सॅमसंग, ओप्पो, विवो यासारख्या कंपन्यांना तर ते लागू असणारच होतं. त्याचबरोबर एक प्रायव्हसीसाठी एक नामांकित असलेली कंपनी आयफोन ज्याला म्हणून आपण ओळखतो, त्या आयफोन कंपनीला देखील हे ॲप कंपल्सरी आहे असं आपल्या सरकारनं सांगितलं होतं. परंतु आयफोन ही अशी कंपनी आहे की जी त्यांच्या प्रायव्हसीबद्दल अतिशय प्रामाणिकपणे आणि कटिबद्धपणे काम करते असं सांगितलं जातं. मग जेव्हा ते काम चालू होतं तेव्हा I Apple या कंपनीनं सांगितलं की थर्ड पार्टी असलेलं कोणतंही ॲप आम्ही आमच्या फोनमध्ये आमच्या युजर्सला देणार नाहीत. मग या सर्वांच्याच सगळ्याच गोष्टींच्या घडामोडींच्या शेवटी असं आपल्याला दिसून येत आहे की सरकारनं काही पावलं मागे घेतलेली आहेत आणि विरोधी पक्षांना घेतलेला जी ठाम भूमिका होती या भूमिकेचा आपल्याला थोडासा फायदा झालेला आहे की जी बळजबरी ॲपच्या संदर्भामधून होणार होती ती बळजबरी मात्र कमी झालेली आहे. हा सगळा
So it is a snooping app. I mean, clearly, it's ridiculous. Now, where else do they want to, you know, I mean, citizens have their right to privacy. Even all of you must be having a right to privacy to send your own messages to family, friends without the government looking at everything. It's, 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 it's not just one thing. It's not just snooping on the telephones. It's, it's overall. They are turning this country into a dictatorship in every form. You ask me every day why Parliament is not functioning. It's not functioning because they are refusing to talk about anything. So it's very easy to blame the opposition, but the fact is they are not allowing any discussion on anything. And that is not democracy. A healthy democracy demands discussion, and everybody has different views. You hear them out. It's a very fine line between fraud is easy to report and we can see everything that every citizen of India is doing on their phone. So it's, it's that's not how it should work. There should be a, there should be an effective system to report fraud, and we've discussed this at, at great lengths on cyber security and this and that, and, and definitely there's a need for cyber security, but that doesn't mean that it gives you an excuse to go into every citizen's telephone. I don't think anybody, any citizen would be happy with that.
तर SanchaarSaathi ॲपच्या ज्या खळबळजनक खुलासानंतर आता त्यामागची वैचारिक भूमिका समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. मग वैचारिक भूमिका समजून घ्यायची असेल तर आपल्याला इतिहासात जावं लागेल, शोधून बघावं लागेल की नेमकं प्रायव्हसी आणि त्या प्रायव्हसीच्या नंतर मिळणारा जो डेटा आहे त्याचं नेमकं काय केलं जातं. सोशल डिलेमा नावाची नेटफ्लिक्सवरती एक डॉक्युमेंटरी आहे. फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम, गुगल हे सर्रास वापरणारे आजकाल वापरात येणारे ॲप्स आहेत. या ॲप्सचे सी ई ओ जेव्हा त्यांनी त्या कंपनीपासून रिझाईन केलं, ती कंपनी सोडून गेले, तेव्हा ते स्वतःहून पुढं आले आणि तेव्हा त्यांनी सांगितलं की हे ॲप्स तुमच्या डेटाला कसं मॅनिप्युलेट करतात, कसं तुम्हाला या डे या ॲप्समध्ये गुंतवून ठेवण्यासाठी वेगवेगळ्या टेक्निक्स वापरतात. त्या डॉक्युमेंटरीनंतर जगामध्ये खूप मोठी खळबळ माजली, एक मोठ्या चर्चेला तोंड फुटलं की नक्की आपण आपले आयुष्य प्रायव्हेट आहे की नाही, आपली प्रायव्हसी नक्की आहे की नाही. मग असं म्हटलं जातं की आज जगामध्ये फक्त दोन प्रकारचे लोक राहतात. एक म्हणजे ती लोकं ज्यांना माहीत आहे की आपण हॅक झालेलो आहोत, आणि दुसरा प्रकार म्हणजे असा की जे दोन दुसरा प्रकार म्हणजे असा की अशी लोकं ज्यांना माहीतच नाही की आपण हॅक झालेलो आहोत. आपला प्रत्येक डेटा म्हणजे आता हा माझ्याजवळचा असलेला हा छोटासा स्मार्टफोन, या स्मार्टफोन हा माझा स्मार्टफोन बंद आहे, याच्यावरती कोणत्याही प्रकारचं इंटरनेट कनेक्शन नाही.
परंतु जर समजा मी माझा मित्र इथं उभा आहे आणि मी माझ्या मित्रासोबत बोलत असेल की अरे यार, मला कुठेतरी फिरायला जायची इच्छा आहे, मला काश्मीर बघायची खूप दिवसापासून इच्छा आहे, तर थोड्या वेळात काय होईल याच्यावरती की मी ज्या प्रकारचे सोशल ज्या कोणत्याही प्रकारचा सोशल मीडिया ॲप वापरत असेल, यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक, कोणत्याही प्रकारचं, गुगल, या प्रत्येक ठिकाणी मला काश्मीर, काश्मीर टुरिझम याच्याशी रिलेटेड ॲड्स दाखवायला सुरुवात होईल. म्हणजे इथून चालू होईल की पुण्यावरून काश्मीरला जाणारी फ्लाईट, कमीत कमी पैशामध्ये फ्लाईट, तिथं स्वस्तात स्वस्त राहण्यासाठी हॉटेल, सेफ जागा, तुम्हाला कोणता टाईम टुरिझमसाठी बेस्ट आहे. मग हे जे होतं आहे हे सर्रास होतं, हे प्रत्येकानं आपण अनु अनुभवलं असेल. जेव्हा आपण कोणासोबत तरी फोनवर येऊन बोलत असतो की हॉस्पिटलच्या संदर्भात आपण जर कोणासोबत फोनवरती बोलत असेल की मी आजारी आहे, मला हा हा त्रास होतो, तर लगेच आपल्या फोनवरती मात्र त्या प्रकारच्या ॲड्स यायला सुरुवात होते. मग हा प्रायव्हसीचा नेमका मॅटर काय आहे? हा आपला डेटा, म्हणजे मी एक सामान्य माणूस आहे, मी कोणताही राजकीय माणूस नाही, माझ्याकडे खूप मोठा अर्थकारण माझ्या मागं उभा आहे अशातला भाग नाही. मग माझ्या डेटाचा ह्या सगळ्या मोठ्या मोठ्या कंपन्या घेऊन नेमकं करतायत काय? मग या प्रश्नाचं उत्तर जर शोधायचं असेल तर आपल्याला जावं लागेल अमेरिकेच्या निवडणुकीकडं. अमेरिकेच्या निवडणूकमध्ये असा आरोप केला गेला की जेव्हा लोक आपल्या फोनवरती काही गोष्टी ब्राउज करतात तेव्हा त्या लोकांचा कल नेमका कोणत्या बाजूला आहे हे त्या फोन्सच्या सर्च हिस्ट्रीमधून आपल्याला दिसून येतं. मग जेव्हा असं होतं तेव्हा मात्र त्या निवडणुका मॅनिप्युलेट करण्यासाठी, एकांगी करण्यासाठी, त्या निवडणुकांमध्ये प्रचारांचे मुद्दे आणि प्रश्न ठरवण्यासाठी राजकीय नेत्यांना उपयोगी ठरतात. पेगासस हे एक त्यातलं उदाहरण आहे. अजून संचार साथीच्या माध्यमातून भारतीय राजकारणी टीका करत आहेत की पेगाससचंच एक नवीन पिल्लू म्हणजे संचार साथी आहे. ओके, मग अशा प्रकारचा हा सगळा खेळ आहे. मग डेटाचं नेमकं करणार काय? तर डेटावरती जे राजकीय नेतृत्व आपल्यासमोर बसलेलं असतं ते आपल्या डेटाचा वापर करून आपण नेमकं कोणत्या बाजूचं आहोत, कोणत्या बाजूला आपण जाऊ शकतो, ज्या बाजूला सरकारला आपल्याला ढकलायचं आहे त्या बाजूची इन्फॉर्मेशन आपण जाणीवपूर्वक त्यांना पुरवू शकतो का, अशा प्रकारचे डावपेच आखले जाऊ शकतात का, हा संभ्रम आहे. काही देशांमध्ये ह्या अशा प्रकारचे डावपेच आखले गेलेले आहेत आणि ते यशस्वीरित्या पार देखील पाडले गेलेले आहेत. त्याच्यामुळं SanchaarSaathi हे ॲप फक्त आपल्या काळजीसाठी, संरक्षणासाठी नाही, तर त्याच्या भोवती अवतीभोवती फिरणारे अनेक उपप्रश्न देखील आपल्याला SanchaarSaathi घेऊन येणार आहे सोबतच त्याच्या. त्याच्यामुळे या ॲपकडं थोडं जाणीवपूर्वक आणि काळजीनं बघितलं पाहिजे. शेवटी या कन्क्लुजनमध्ये मी असं म्हणेल की SanchaarSaathi ॲपबद्दल नेमकी कोणती भूमिका आपण घ्यायला पाहिजे. SanchaarSaathi जर तुम्ही तुमच्या प्रायव्हेट आयुष्याबद्दल खूप कन्सर्न असाल, तुम्हाला तुमच्या प्रायव्हसीची काळजी असेल, तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही ते ॲप इन्स्टॉल करू नये. आणि जर मात्र तुम्ही तुम्हाला तुमच्या प्रायव्हसीबद्दल एवढी काळजी नसेल आणि तुम्हाला सुरक्षिततेला जास्त महत्त्व द्यायचं असेल तर मात्र तुम्ही हे ॲप इन्स्टॉल करू शकता. सरते शेवटी कोणत्याही निर्णयाची सक्ती ही अयोग्य असते. भलेही लोकांना आज ह्या SanchaarSaathi ॲपचं महत्त्व कळत नसेल, संरक्षिततेचं महत्त्व कळत नसेल, परंतु सरकारची ही पूर्णपणे जबाबदारी आहे की या संदर्भामध्ये कोणते ज्या प्रकारची जनजागृती आवश्यक आहे त्या प्रकारची जनजागृती सरकारनं करावी आणि सक्तीचा निर्णय घेण्यापेक्षा लोकसहभागातून संरक्षणात्मक काही कार्यवाही करता येऊ शकते का याचा विचार करायला हवा.